बातमी क्रिकेट विश्वातील. दुसऱ्या कसोटीत टीम इंडिया दोन खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवणार, ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळवल्या जात असलेल्या मालिकेत इंग्रजांनी पहिला सामना जिंकून एक शून्य अशी आघाडी घेतली. पहिल्या कसोटीत टीम इंडियाने अनेक चुका केल्या आणि त्या महागात पडल्या. खालच्या फळीतील फलंदाजांनी धावा केल्या नाहीत. यासह क्षेत्ररक्षणात अनेक झेल सोडले, तर गोलंदाजीत बुमराह सोडता म्हणावी तशी धार दिसली नाही. दुसरा कसोटी सामना दोन जुलैपासून बर्मिंघम येथे खेळवला जाणार आहे. याच कसोटीसाठी भारतीय संघ प्लेइंग इलेव्हन मध्ये बदल करण्याची शक्यता आहे. करुण नायर, शार्दुल ठाकूर तसेच मोहम्मद सिराज यांची जागा धोक्यात असल्याचे समजते आहे. या तीन खेळाडूंपैकी दोन खेळाडूंचा प्लेइंग इलेव्हन मधून पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या जागी अभिमन्यू ईश्वरन, मोहम्मद शमी आणि नितीश कुमार रेड्डी यांना संधी मिळू शकते. नितीश रेड्डीमुळे फलंदाजीत खालची फळी आणखी मजबूत होईल, तर दुसरीकडे गोलंदाजीत मोहम्मद शमीच्या समावेशाने गोलंदाजीला धार मिळेल. यासह जसप्रीत बुमराह कोणते दोन कसोटी खेळणार नाही याकडेही चाहत्यांचे लक्ष असणार आहे. मित्रांनो, प्लेइंग इलेव्हन विषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.